मित्रांनो,
राम राम शेतकरी मित्रांनो.
श्री छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैजापूर तालुक्यामध्ये प्रगतशील शेतकरी आकाश पाटील जाधव यांच्या प्लॉटवर आहे. तर हा प्लॉट 19 जूनची लागवड आहे. आज 60 ते 65 दिवस या प्लॉटला पूर्ण झालेले आहेत आणि आपण प्लॉट जर पाहिला तर एकदम जबरदस्त आहे.
दिवस पूर्ण झाले.
तर आकाश भाऊची काय प्रतिक्रिया आहे ती आपण थोडक्यात जाणून घेऊ.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी 19 जूनला लागवड केली होती. तर पहिल्या स्टेपपासून योग्य ते मार्गदर्शन आम्हाला Anil samrut यांनी योग्य प्रकारे दिलेले आहे. तर बघू शकता तुम्ही प्लॉट आज 65 दिवस पूर्ण झालेले आहे. तर तुम्ही प्लॉट बघू शकता. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे आपला प्लॉट आहे. 70 गुंठ्याचा आपला प्लॉट आहे अद्रकीचा. बघू शकता तुम्ही, एकदम फुटवे बी एकदम मस्त आहे.
ज्यावेळेस हा जो प्लॉट आहे हा जबरदस्त येण्याचं कारण काय आहे की सुरुवातीपासून त्यांनी आपण हा पूर्ण बॅक्टेरियावर केलेला प्लॉट आहे. सुरुवातीपासून त्यांनी मायक्रोरायझा असेल, ट्रायकोडर्मा असेल, त्याच्यानंतर तुम्हाला जो निमेटोड येतो ते निमेटोडसाठी सुद्धा आपण बॅक्टेरियामध्येच काम केलेलं आहे. पूर्ण बॅक्टेरियावर काम केल्यानंतर प्लॉटला कुठल्याही प्रकारची सड मर कूज लागत नाही. आणि या प्लॉटचे नियोजन शेतकऱ्याची मेहनत आणि वेळोवेळी केलेली मेहनत असतील, स्प्रे असतील, खालून दिले ड्रीपद्वारे डोस असतील, हे सगळं वेळेत जर झालं तर योग्य प्रकारे अद्रक नक्कीच येते. आणि अशी योग्य अद्रक आणि जबरदस्त अद्रक पाहायची जर असेल तर आपण पाहू की स्टंप जबरदस्त आहे, त्याच्यानंतर त्याचा खालून फुटवा आहे. तर याला कुठल्याही प्रकारचं खत न देताना या बॅक्टेरियावरच आपण जबरदस्त फुटवा निघलेला आहे. तुम्ही स्टंपची क्वालिटी आणि जाडी जर पाहिली तर जाडी सुद्धा एकदम जबरदस्त आहे आणि फुटवा तर खूपच निघत आहे. तर मित्रांनो, असाच फुटवा, अशीच क्वालिटी आणि असाच जबरदस्त येण्यासाठी आम्हाला संपर्क नक्की करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नासाठी आपण आपल्याला संपर्क करा.
या क्वालिटी मिळण्यासाठी आपण योगशक्ती शेतकरी सल्ला केंद्र या चॅनलला नक्की लाईक करा आणि संपर्क करा.
धन्यवाद. जय किसान, जय जवान.